नमस्कार मंडळी, तर इथे ना आम्ही बार्बिक्यू साठी ना प्रिपरेशन करत आहोत. तर इथे हे चिकन आहे अर्धा किलो, तर ते मॅरिनेशनसाठी ठेवत आहोत. तर इथे ना पहिलं हा चिकन तंदुरी मिक्स मसाला आणलेला बार्बिक्यूसाठी. तर ही ग्रेव्ही असते, तर जे करत असतील तर त्यांना माहितीच असेल. तर त्याच्यामध्ये आधी दही, चटणं, आपलं लाल तिखट, थोडीशी हळद, मीठ वगैरे असं टाकून ना आणि हा मसाला टाकून एकत्र करायचं. आणि असं जर तुम्हाला इन्स्टंट करायचं असेल तर अर्धा तास, नाहीतर तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा ते मॅरिनेशनसाठी फ्रीझरमध्ये ठेवू शकता. तर इथे पहिलं चिकन केलं आणि त्याचबरोबर आम्ही जी फिश आणली होती ना, जर तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल तर ती कोळंबी आणि एक पापलेट असं सुद्धा आम्हाला करून बघायचं होतं की कसं टेस्ट येते आणि होतं आहे का त्याच्यावरती, कारण आम्ही सुद्धा पहिल्यांदाच करणार होतो. तर त्यालासुद्धा सेम मॅरिनेशनची प्रोसेस केली आम्ही. तर इथं ते सगळं आणि मी जास्त नॉनव्हेज आणि फिश वगैरे खात नाही, तर माझ्यासाठी व्हेजसाठी करत होतो. तर म्हटलं असं सगळं आम्ही अशा तीन गोष्टींना मॅरिनेशन करून ठेवल्या होत्या. तर त्या म्हटलं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. म्हटलं संध्याकाळी म्हणजे सकाळीच हे सगळं केलेलं आणि म्हटलं रात्रीचा आमचा प्लॅन होता. तर इथे पनीर आणि बटाटे वगैरे, कांदे वगैरे असं सगळं मिक्स सेम प्रोसेसमध्ये मॅरिनेशन करून ठेवलं होतं. तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. तर हा प्लॅन आपला रात्रीचा असणार आहे, ते तुम्हाला पुढे पुढे कळेलच व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आम्ही इथं वरती रानामध्ये चाललो होतो करवंद आणण्यासाठी.
आम्ही करवंद आणायला चाललोय. फोटो काढ.
आणि ह्या आई इथे काजू फोडतायत. तर काल जे काजू भाजले ना, तर ते ह्या भाजलेल्या काजू फोडून दिल्या. आणि इथे आपण जे सकाळी मॅरिनेशनसाठी ठेवलेलं ना, तर त्याची आता तयारी चालू आहे. तर आम्ही हे बार्बिक्यूचं ना ऑनलाईन घेतले, फ्लिपकार्टवरून विकत घेतलं होतं. तर त्याच्यासाठी ना कोळशे वगैरे आणले नव्हते, पण आपले जे चुलीचे निखारे असतात ना, ते थोडेसे अशी लाकडं भाजून त्याची कोळशी तयार करून मग ते असे साठवलेले आहे आम्ही 1-2 दिवसांपासून. तर इथे जे मॅरिनेशनच्या स्टिक असतात ना बार्बिक्यूच्या, तर त्याच्यामध्ये सगळं आता असं लावून घेत आहोत आणि मग ते आपण ह्याच्यावरती तंदूर करू.
ते बघ. तो बघ काय कसं, ते बघ कसं अक्का तो बघ ना ते इकडे.
माहिती आहे, ती कोळंबीचा डोक्यासकट सालासकट खातो.
खाल्ला ना डायरेक्ट.
कोण आहे?
डुक्कर कोण आहे बाबडी?
The next morning.
तर आता इथे सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आलेलो इथे आंबे उतरवायला. म्हणजे झाडाखाली जे ताजे पडलेले आंबे असतात ना रात्री, तर ते सुद्धा जमवण्यासाठी आणि झाडावरून ताजे पिकलेले आंबे किंवा थोडेसे कच्चट ते असे उतरवण्यासाठी रायवळी आंबे. आणि इथे काल जी करवंद आणली होती ना, तर ती इथे सुकवायला टाकलेली. मिठाच्या पाण्यामध्ये धुवायची त्यांना आणि मिठाच्या पाण्यामध्ये मिक्स करून ती सुकवायची आणि नंतर मग ती जास्त ऊन लागत गेलं ना त्याला की असं मिठाचं पाणी त्याच्यावर शिंपडायचं, मग ते असो.
पेरला ना बिया.
आणि आपण जे बी पेरलं होतं ना एक लास्टच्या टू लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बघितलं असेल तुम्ही भाजीचा, तर त्यालासुद्धा कोंब आलेले 2 दिवसात.
भाजी बघ वरती आलेला की 2 दिवसात.
आणि हे आमचा पाठचा परिसर आहे, नारळाचं झाड आणि बाकीचं सगळं तिथे. तर इथे ना नारळाचा जो म्हणजे का सॉरी केळीचा जो भाग असतो ना कापलेला, तर तो अर्धा जो हे उरलेला असतो ना, तर त्याच्यामध्ये ना जिरं आणि धणे असे अर्धे करून ना त्याच्यामध्ये टाकायचं आणि त्याला वरून फडका लावून बांधून ठेवायचं.
परत दे आवाज नीट दे बाबा.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ना त्याच्यातलं पाणी तयार होतं, तर ते पाणी अनोशीपोटी पियायचं. त्याच्यामुळे ना ज्यांना मूतखड्याचा किंवा बाकी जो काही पोटाचा वगैरे आजार असतो ना, तर तो त्याच्यासाठी ना खूप युजफुल आहे ते. मग तेच आम्ही इथे करत होतो. आणि इथे ना देवेंद्र आणि देवेंद्रचे काका आहे मोठे, तर ते आंबे उतरवण्यासाठी गेले होते, तर त्यांनाच देवांना आवाज देत होता. आणि ही जी आईंनी भाजी पेरलेली आहे ना, तर ती म्हणजे वांग्याचं, काकडीचं वगैरे वेल ते सगळं आहे इथे.
आणि आता इथे जेवणाची तयारी. तर ही शेवग्याचा पाला आहे. कोणाकोणाला शेवग्याची भाजी आवडते तर त्याचीच आता जेवणाची तयारी चालू होती. तर पहिली शेवग्याची भाजी खुडायची चांगली, ती धुवून तिला उकडवून घ्यायची. उकडवल्याच्या नंतर ती चांगली अशी पिळायची घट्ट आणि लसूण, कांदा, मिरची नॉर्मल आपण जशा पाल्याच्या भाज्या करतो ना खोबरं वगैरे टाकून तशी करायची. खूप छान होते आणि खायलासुद्धा चांगली आणि शरीरासाठी सुद्धा खूप त्याचे गुणकारी हे आहेत, उपयोग आहेत त्याचे. तर जे गावाला जात असतील किंवा काही जणांना तर आवडत पण असेल शेवग्याची भाजी, तर खूप छान लागते. तर इथे आता मी शेवग्याच्या भाजीची तयारी करून घेते. त्याचबरोबर जी डाळ उकडवलेली ना तर तिलासुद्धा फोडणी द्यायची आहे आणि आळूच्या वड्या तळायच्या आहेत. तर असं सगळं मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे पहिल्या शेवग्याच्या भाजीसाठी डाळीसाठी वगैरे ना लसूण ठेचून घेते. तर इथे ना चण्याच्या डाळीची आमटी बनवणार आहे. तर चण्याच्या डाळीची आमटीसुद्धा खूप छान होते. आपल्याला म्हणजे एकदम घट्ट बनवायची नाही, थोडीशी अशी पातळसर बनवायची, म्हणजे जी भातावर सुद्धा घेता येते आणि अशी तिखट बनवली ना थोडीशी की अशी पियायलासुद्धा खूप छान वाटते. तर पहिली चण्याची डाळ मी उकडवून घेतली होती, तर ती आता हाताने अशी चुरते आणि मग चुरल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ना आपला जो गरम मसाला असतो, गरम मसाला म्हणजे जो वाटलेला कांदा खोबऱ्याचं जे वाटण असतं, तर ते थोडंसं त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि असं चुरून घ्यायचं, एकदम मिक्स करायचं. आणि त्याच्यानंतर मग कढीपत्ता आणि या लसणावरती मोहरी विरी टाकून जशी नॉर्मल आपण डाळ बनवून तशी फोडणी द्यायची.
आणि आता इथे शेवग्याच्या वडी तळून झाली ना की शेवग्याच्या भाजीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी लसूण, मिरची, कांदा आणि जर आपल्याकडे ओलं खोबरं अवेलेबल असेल तर ओलं खोबरं टाकायचं. तर आता शेवग्याच्या भाजीला फोडणी द्यायची आहे. तर भाजीला लसूण ठेचलेला असतो तो चांगला तरसवला की त्याच्यामध्ये मिरची, कांदा टाकायचा. कांदा थोडासा अर्धा अर्धा कच्चा ठेवायचा, तरच पाल्याच्या भाजीला चांगली चव येते. आणि त्याच्यामध्येच मीठ आणि जे ओलं खोबरं आहे ना ते टाकून घ्यायचं आणि असं ओलं खोबरं वगैरे फिरवून घ्यायचं. म्हणजे मग वरून आपण जेव्हा टाकतो ना, भाजी ऑलरेडी झालेली असते आणि मग ती करपली जाते. म्हणून मग तेलामध्ये तुम्ही जेव्हा कांद्यात टाकला ना की परतवायला पण भेटतं. ओलं खोबरं थोडंसं 1-2 चमचे असं परतून घ्यायचं आणि मग भाजी जी पिळून घेतलेली आहे ती टाकायची आणि थोडीशी 1-2 वेळा अशी परतवली इकडून तिकडून की आपली भाजी रेडी झाली.
आणि आता इथे भाजी आपली रेडी झाली आणि आता भात घातलेला आहे. त्याच्यानंतर मग आपलं भाकरी वगैरे भाजून झाली की मग जेवण रेडी होईल. आणि इथे आता दुपारचा 12:45 झालेला आहे.
हा थांब, खाली ठेव ना, खाली ठेव.
तर हा ना फणस पडला होता झाडावरून, तर तो आणलेला पप्पांनी, तर तो इथे आई कापताय, म्हणजे त्याचे गरेसुद्धा आपल्याला खाता येतील.
हे बघ सांडलं, हे घे. लागलंच आहे बघ तुझ्या हाताला डब्याचं आहे, पूस बाजून आता.
आणि जर म्हणजे खाऊन झाले की अर्धे उरलेले ना पिकलेले गरेसुद्धा आपण सुकवू शकतो, म्हणजे जे आपल्याला पावसामध्ये खायला भेटतात
हे बघ इकडून इकडून
पण ते पावा हे झाले.
म्हणजे गरे. आणि इथे देवेंद्र आणि अण्णांनी जाऊन जे सकाळी आंबे उतरवले होते ना, तर ते असे स्वच्छ धुवून घेतात. म्हणजे धुतले आणि पुसून ठेवले ना की तो चीक असतो ना, त्याच्यामुळे ना आंबा खराब होत नाही. आणि इथे आता आपल्याचं जेवण आळूवडी, शेवग्याची भाजी वगैरे. आणि जेवून झाल्याच्या नंतर मग डायरेक्ट संध्याकाळी म्हणजे शूट केलं, कारण लाईट वगैरे नव्हती.
हा दळण घ्यायचंय.
त्याच्यानंतर थोडासा आराम केला आणि आम्ही चाललेलो आहोत वरती कोसमवाडीमध्ये. तर जे तळे मांडवे वगैरे ह्या साईडचे असतील त्यांना माहितीच असेल. तर कोसमवाडीनाही बघण्यासारखं आहे. मेन म्हणजे पावसामध्ये तिकडे ना बघण्यासारखं आहे खूप झरे वगैरे.
तुझ्याकडे देतोय आम्ही.
काय ना म्हशीचं पण नाही आणि गाईचं पण नाही.
आणि म्हशीचं पण नाही.
म्हशीचं हवा असेल कुठलं तर मी फायदा केला.
मला म्हटलं इथं गेले तर आहे.
तर पहिलंच आपल्याला ना धनगर त्याचं गावामध्ये प्रत्येक गावामध्ये वाडीमध्ये असं धनगर किंवा कातकऱ्यांचं असं घर असतातच. तर तिथे आपण थांबणार आहोत आणि त्यांचं घरसुद्धा बघू शकता तुम्ही, इतकं वरती उंचावर आहे आणि एवढं छान आणि नवीन बांधलं होतं त्यांनी. तर त्या आम्हाला जाता जाता वाटेतच भेटल्या होत्या, मग त्यांनासुद्धा आपण गाडीमध्ये घेतलं आणि म्हटलं तुमच्याकडेच आम्ही चाललो आहे. तर हा त्यांचा गुरांचा वाडा आणि हा वाड्याच्या आजूबाजूचा परिसर. तर तुम्हाला मी दाखवते की त्यांचं घर आणि आजूबाजूचं सगळं किती छान आहे आणि खूप छान वाटत होतं.
कुकू पण आहे. हे बघ अम्मा, तू बघ, तू बघ अम्मा बघ समोर.
लाईट गेली ना आषाढ पडली.
हा
भाताचे हे बघ असे तर ते लावतात.
हो
तिकडे म्हणजे काय दोन
ही ओटी, ही पडवी.
पांढरे हम्म
ए घाबरून घाबरून.
तो म्हणतो नको मला हात लावू.
घाबरूट, तूच घाबरूट. बघ इकडे,
ही घाबरून, ही पण घाबरून आहे छोटी
मायड बघ.
हे बघ, एक आईकडे
पोरगी.
लू.
हे आतमध्ये अंडे पण आहे.
मम्मी आवाज येते तिची.
कर बघ.
तर आता इथे पाठच्या साईडला त्यांची जेवणाची पडवी आहे आणि जी चूल आहे ना त्याच्यावरती असं आपण आपल्याकडे स्टीलचे वगैरे कपड्याचे स्टँड असतात बघा, तर इथे गावाला असं चुलीच्या वरती असं बांधलेलं असतं, हे बघू शकता. तर आपल्याला काही सुकवायचं असेल किंवा काही असं चुलीच्या वरती ठेवलं ना की ते पटकन सुकतात, म्हणजे जसं पावसात ओले कपडे वगैरे असतात ते.
कुकू बघ. अच्छा का तुझी मम्मी. ए जाओ जाओ.
आणि आता आपण तिथून निघालो आणि आता आपण वरती कोसमवाडी बघायला जातोय. तर पहिल्यांदाच आम्ही जातोय. खरं म्हणजे पावसामधून तिकडचा जो निसर्गरम्य वातावरण ते खूप छान असेल. आणि कोसमवाडी आहे ना ही आमच्या मांडव्याच्या स्टॉपवरून, म्हणजे आमचं जे गावचं मंदिर आहे तिथून 7 किलोमीटर आहे.
रस्ता ते काम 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 चालू आहे.
आणि पहिल्यांदा त्यांना ते लोक मांडव्याच्या स्टॉपवर उतरून, आमचं घर 2 किलोमीटरवर आहे आणि
काय वरती घर आहेत ना?
हा धबधबा पावसात किती
त्यांचं वरती 7 किलोमीटर, म्हणजे ते एवढं वरती डोंगरात चालत जायचे.
पावसात येतो किती भारी वाटत.
आणि मग आता 1-2 वर्षे झाली
हा ना.
धबधबा धबधबा येतो.
लॉकडाऊनच्या नंतर त्यांनी STसाठी मागणी केली आणि मग आता तिथे ST चालू झाले.
ते बघ कशी बोलतात आपल्या.
पण STवाल्यांचं पण तुम्हाला माहिती की कसं असतं की तुम्ही गावातल्या लोकांनी म्हणजे ती टिकवली असं बोलतात. रोज ना ST आली की 10-10 माणसं वगैरे अशी STतून जायची यायची, त्याच्यामुळे मग ती ST त्यांची कायम चालू राहिली, तर ते आत्तापर्यंत आहे.
पावसात आहे बघ, भारी वाटत असेल ना. वर डोंगर.
आणि त्याचा उपयोग मग आम्हाला पण होतो, आमच्या घराच्या इथं आम्ही उतरतो.
पाती काढायच्या आणि पुसवायच्या आणि त्याच्या रश्या घालायच्या.
इथे जी वरती अशी अननसाच्या पातीसारखी जी दिसते ना, तर ती घायपात आहे. तर ती घायपात सुकून ना आपण त्याची म्हणजे चटई किंवा असं खॉटला रश्शा वगैरे आपण बांधतो ना, त्या असतात तंगुशा, तर तसं बनवू शकतात असं आई बोलत होत्या. मग आम्ही तिथून निघालो, कारण सगळीकडे ना असं पूर्ण सुकं पसरलेलं असतं उन्हामध्ये, तुला माहिती आहे सगळं सुकलेलं असं, त्याच्यामुळे एवढं काही असं वाटलं नाही. पण त्यांची घरं खूप अशी वरती डोंगरामध्ये आहेत, तर तिथपर्यंत आम्ही कारण गाडीवरपर्यंत जाणार नाही, मग आम्ही रिटर्न आलो. आणि तिकडची माणसंसुद्धा आम्हाला बघून खूप खुश झाली.
कुन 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 कुन
ते माझ्या मोबाईलवर शूट करायचं राहिलं, डोक्यातच आलं नाही पटकन.
बाबाची झाडं बघ कशी लावली हो?
बाबाची झाडं लावली.
दिसतोय तो बघ,
मोबाईल बघ, मुंकी बघ. थांब, बंद करते, बंद कर ना, मग तुला दिसेल ना बाबा. अरे हा बघ ना, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, गेला.
असू दे, चल ना. हे
तो गेली.
अरे बघ.
ते बघ, ते बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हा बघ इथे खाली.
गेले.
हा बघ, गेला उड्या मारत. बघतोय बघ.
हे बघ, एक असा उडी मारत गेला ना आजी. दाखवू का? एक असं उडी मारत गेला ना.
मग गाडी रिकामी.
काय काय
योगेश्वरी तर दमली ती बस.
पाऊस भरलाय वरती.
तो बघ सुमारगड.
हां, सुमारगड आहे.
हा सुमारगड हा. इथून हा सुमारगड. ही कुड्याची फुलं आहेत.
फुलाचे फुलं नको काढूस, नको काढूस, मी पण काढतो, मी पण
फुलं काढू का अंकिता?
मी
काढतो.
पालेली
पण येते कोकमा काढायला, त्यांच्या इथून उतरतो खाली.
पेयो मेरा काढतो, माझा पाय ना.
इकडे बघा दोघांनी फक्त असंच.
आया भोगता तू गिरे पागल पागल हुए तो पागल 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 हुई तो
कवळ्याचीच बनवतात दिंडा, दिंडीची भाजी बोलतात त्यांना.
आटल्या टाकून करतात ना.
पागल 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 तो
हे लागेल. चल बाबू गेली
चल.
पागल.
तुमसे मिला. तर खूप छान वातावरण आहे ना हे. इथं आमच्या घराच्या वरतीच आहे. इथेच आमची ही साईडला तुम्हाला गाडीच्या बाजूला दिसेल ती पाण्याची टाकी आहे. तिथून आम्ही कुड्याची फुलं आणलेली ती सगळी साफ करत बसलेले. आणि इथे आपण जे सकाळी बार्बिक्यूसाठी तयारी करून ठेवलेली ना, तर ते इथे चाललंय.
हो, पण माझ्याकडे ये ना. मोबाईल आहे तिकडे.
तर असा आपला छोटासा ब्लॉग होता. I hope तुम्हाला आवडला असेल. भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.